असला, पुड्या फोडत असला, त्याच्यामध्ये काही दम नाही माझे माई बाप हो.
नाही, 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 नाही.
त्याच्या त्या फोकणाऱ्या झोलून काही मत, काही अर्थ नाही, काही महत्व नाही.
अजिबात.
समजलं का? काही महत्व नाही. त्या समाज सुधारकाला स्वतःचा परिपंच कोणत्या वाटेने जात आहे, त्याचे विचार काय म्हणत आहेत, त्याच्या परिवाराचे विचार काय, त्याचे हे त्याने जाणून घेणं गरजेचं आहे. हे त्याचं ऐकून घेणं गरजेचं आहे. नाही तर चालल्या समाज सुधारकाला काय अर्थ आहे, कोणता अर्थ आहे? स्वतःचा परिपंच सांभाळा, स्वतःचा पहिले परिवार सुधरवा आणि त्याच्यानंतर या समाज सुधारणा सेवा करा. बरोबर की नाही? त्याच्यानंतर सांगा शाहीर पण का सांगायचं आहे ते, बाकीचं काही सांगायचं नाही का? माझ्यासमोर काय म्हणायचं आहे? त्या बिरसा मुंडाचे काय हाल झाले?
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 या देशासाठी हो त्यांचे जीव गेले.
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 म्हणतात माझे माय बाप हो, भाई का दुश्मन भाई बन जाता है, भाई का दुश्मन भाई बन जाता है, बाप का दुश्मन बेटा बन जाता है, भाई का दुश्मन भाई बन जाता है, बेटे का दुश्मन बाप बन जाता है. किसी की धन दौलत कभी काम ना आई मेरे यारो, किसी की धन दौलत कभी काम ना आई मेरे यारो, सिर्फ एक मोहब्बत का जमाना रहता है.
क्या बात है!
मोहब्बत का जमाना रहता है. कुणी नाही कुणाचा ना अंती जाणे एकल्याचा माझे माई बाप हो. कुणी नाही कुणाचा आणि अंती जाणे एकल्याचा. कारण त्या बिरसा मुंडाचे कितीतरी हाल झाले या समाजासाठी. त्या बिरसा मुंडाने अरे अंगावरती असे तलवार झेलली, अंगावरती असे कित्येक तरी घाव झेलले. त्या राणी दुर्गावतीने त्या झलकारी देवीने अरे हातामध्ये तलवार घेतली, या समाजासाठीच नाही तर या बहुजन समाजासाठी सुद्धा लढली.
क्या बात!
झलकारी देवी फक्त स्वतःच्या समाजासाठीच नाही तर या प्रत्येक बहुजनांसाठी लढली. आणि म्हणूनच त्या माई माऊलीचा या जगामध्ये, या समाजामध्येच नाही तर संपूर्ण इतिहास, संपूर्ण संपूर्ण विश्वामध्ये तिचा इतिहास घडला. आणि म्हणून मला काय माहित आहे का? अहो त्या सुरवीरांचा, हो, अहो त्या सुरवीरांचा थोडा विचार करा, अहो त्या सुरवीरांचा थोडा विचार करा, अहो त्या सुरवीरांचा अन थोडा विचार करा. आणि म्हणून अनुभवाची शाही.
कशी?
अगं अनुभवाची, अनुभवाची शाही जरा शाहिरी करा होय, अनुभवाची शाही जरा शाहिरी करा.
अनुभवाची शाहीर तुम्ही जाहीर करा, अनुभवाची शाहीर तुम्ही जाहीर करा.
ओ हा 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 हा.
आता मला तुम्ही आता मला तुम्ही हो, अनुभवाची शाहीर तुम्ही जाहीर करा, अनुभवाची शाहीर तुम्ही जाहीर करा.
आणि म्हणून मला म्हणायचं आहे, शाहीर मान्यवर जी, इस भरी महफिल में आपको रंग जमाना होगा, इस भरी महफिल में आपको रंग जमाना होगा. ओए शाहीर मान्यवर जी, इस भरी महफिल में आपको रंग जमाना होगा, इस भरी महफिल में आपको रंग जमाना होगा. अरे कौन कितने गहरे पानी में है, कौन कितने गहरी पानी में है, आज हमको दिखाना होगा, आज हमको दिखाना होगा. ऐका, मला काय म्हणायचं आहे?
नरसिंह समजे तो स्वतःला वीर.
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 अरे मुंडकी उडाली ती लागला घोड्याचं शिर.
मुंडकी उडाली ती लागली घोड्याची शिर.
नरसिंह समजे स्वतःला वीर.
असं.
नरसिंह समजे स्वतःला वीर आणि मुंडकी उडाली लागला घोड्याच्या शिर. मुंडकी उडाली लागला घोड्याचा शिर. तर शाहीर मान्यवरजी, नरसिंह देव नाही, नरसिंह हा देव नाही. नरसिंह समजे स्वतःला वीर आणि मुंडकी उडाली लागला घोड्याचं शिर. नरसिंह देव नाही. नाही तर काही सांगतात नरसिंह देव, नरसिंह देव नाही. नरसिंह समजे स्वतःला वीर आणि मुंडकी उडाली लागलं घोड्याचं शिर. आणि म्हणून नरसिंह समजे तो स्वतःला वीर.
नरसिंह समजे तो स्वतःला वीर.
मुंडकी उडाली ती लागलं घोड्याचं शिर.
मुंडकी उडाली ती लागली घोड्याची शिर.
अहो त्या प्रभू रामाचा, हो, अहो त्या प्रभू रामाचा थोडा विचार करा. अहो त्या प्रभू रामाचा थोडा विचार करा. हो, अनुभवाची शाहीर, अनुभवाची शाहीर तुम्ही शाहीर करा. होय, अनुभवाची शाहीर तुम्ही शाहीर करा.
अनुभवाची शाहीर तुम्ही शाहीर करा. अनुभवाची शाहीर तुम्ही शाहीर करा.
शाहिरा. हो, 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 हो.
अनुभवाची शाहीर तुम्ही शाहीर करा, अनुभवाची शाहीर तुम्ही शाहीर करा.
शाहीर मान्यवरजीने सुद्धा गणाच्या माध्यमातून एका प्रश्नाची विचारणा केली.
कशी?
प्रश्न आहे उर्दू मध्ये.
ओके
प्रश्न आहे उर्दू मध्ये.
उर्दू? Oh my God.
था नहीं जमीन जहां जहां अर्श आसमान, था नहीं जमीन जहां अर्श आसमान. म्हणजे शाहीर साहेबांचं म्हणणं होतं, जमीन नव्हती, आसमान नव्हता आणि पाणी नव्हता.
काय? No, no, no.
शाहीर मान्यवरजी, जमीन नव्हती, पाणी नव्हतं, आसमान नव्हतं.
Oh my God.
शाहीर मान्यवरजीचं म्हणणं आहे. तर शाहीर मान्यवरजी, मी माझ्या बुद्धीप्रमाणे तुमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायचा प्रयत्न करत आहे. मी सुद्धा आकार उकार मकार, आकार उकार मकार याचाच नाव आहे ओंकार.
ओंकार.
आकार उकार मकार याचाच नाव आहे ओंकार. कारण आणि हे झालं सृष्टी रचण्याच्या आधी याचं जो स्थान आहे, शाहीर मान्यवरजी, सृष्टी रचण्याच्या आधी याचं जो स्थान आहे त्याला आपण ओंकार म्हणतो. त्याला आपण ओंकार म्हणतो. ओंकार ब्रह्मरूप म्हणतात त्याला, त्याला ओंकार ब्रह्मरूप म्हणतात. तर हे तुमच्या प्रश्नाचे उत्तर शाहीर मान्यवरजी.
अरे वाह, क्या बात है.
नून में नहीं था नुक्ता, नून में नहीं था नुक्ता, उस वक्त सूझ कुंवर और खुदा के भी पहले 2 बरस का था वो रोई बसर. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे शाहीर मान्यवरजी.
क्या बात है.
आता ऐका, मला काय म्हणायचं आहे.
काय म्हणायचंय?
जिजाऊने जन्म दिला त्या शिवाजीला,
जिजाऊने जन्म दिला त्या शिवाजीला,
जिजाऊने जन्म दिला त्या
जिजाऊने जन्म दिला त्या शिवाजीला.
सावित्रीने साथ दिली त्या ज्योतिबा फुलेला.
सावित्रीने साथ दिली ज्योतिबा फुलेला.
जिजाऊने जन्म दिला त्या शिवाजीला. जिजाऊने जन्म दिला त्या शिवाजीला आणि सावित्रीने साथ दिली त्या ज्योतिबा फुलेला. जिजा माता, तुम्हाला काही इतिहास माहित असेल माझे माई बाप हो.
असं.
जिजा माता 7 महिन्याची गर्भवती होती.
हो ना.
जिजा माता 7 महिन्याची गर्भवती होती.
हॅलो, हॅलो.
आणि जिजा माता 7 महिन्याची गर्भवती होती आणि जिजा माता जी शिवाजी महाराज जिजा मातेच्या गर्भामध्ये असताना जिजा माता हातामध्ये तलवार घ्यायची. जिजा माता हातामध्ये तलवार घ्यायची, पण जिजा माताची ज्यावेळेस डोली निघाली, पालखी निघली आणि त्याच रस्त्यावरती एका बाईची छेडखानी करत होते.
बापरे.
त्याच रस्त्यावरती एका बाईची छेडखानी करत होते, तर ते शब्द त्या जिजा माताच्या कानावरती पडले. ते शब्द त्या जिजा मातेच्या कानावरती पडले. पहा माझ्या माई माऊल्या हो, 7 महिन्याची जिजा माता गर्भवती असताना सुद्धा माता जिजाने स्वतःच्या बाळाचा विचार केला नाही, कारण त्या एका बाईची तिला आबरू वाचवायची होती. एका बाईची आबरू लुटतानी त्या बाईने पहा हातामध्ये तलवार घेतली होती.
हो ना.
कशी?
कशी?
त्या जिजा माताने ते शब्द तिच्या कानावर पडतात, त्या जिजा माताने पालखी थांबवली. जिजा माताने आपली डोली थांबवली आणि डोली थांबवून त्या प्रत्यक्ष तो प्रकाराकडे डोळ्याने पाहू लागली आणि त्यावेळेस हातामध्ये तलवार घेतली आणि जाऊन त्या वैऱ्यावरती वार केला. हातामध्ये तलवार घेतली आणि जाऊन त्या वैऱ्यावरती वार केला. आणि ते जिजा माता काय म्हणत होती? अरे नारी नारी कहता है बेईमान, नारी रतन की खान. नारी नारी कहता है बेईमान, अरे ये नारी है रतन की खान. इस नारी से कोख से जन्म लिया वो है कृष्ण भगवान. इस नारी से कोख से जन्म लिया, अरे वो है कृष्ण भगवान. नारी नारी कहता है बेईमान, नारी रतन की खान.
अरे वा.
नारी नारी कहता है बेईमान, अरे ये नारी है रतन की खान. इस नारी से कोख से जन्म लिया, क्यों होता है बेईमान?
क्या बात.
इस नारी से कोख से जन्म लिया, क्यों होता है बेईमान? कारण तुलाही जन्मास घालणारी एक या नारीची जात आहे. ज्या नारीची आज तू आबरू लुटण्याचा प्रयत्न करत आहे, पण तुलाही जन्म देणारी याच नारीची एक जात आहे. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, जिजाऊने जन्म दिला त्या शिवाजीला.
जिजाऊने जन्म दिला त्या शिवाजीला.
सावित्रीने साथ दिली त्या ज्योतिबा फुलेला.
सावित्रीने साथ दिली ज्योतिबा फुलेला.
सोनू माने महिलांचा, हो.
अरे वा.
सोनू माने महिलांचा थोडा आदर करा. सोनू माने महिलांचा थोडा आदर करा. हो.
क्या बात है.
अनुभवाची शाहीर.
कशी, कशी?
अनुभवाची शाहीर, जरा शाहिरी करा. होय, अनुभवाची शाहीर, जरा शाहिरी करा. हा, यानंतर आमचा समजा सन्माननीय शाहीर मान्यवर.